नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये अन्याय अत्याचार म्हटलं की त्या अन्यायाला वाचा फोडणारं नाव म्हणजे लहुजी शक्ती सेनेचे तडफदार नेतृत्व किरण भाऊ उमाप. पारनेर तालुक्यामध्ये जवळा या गावी दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जवळा गावातील मातंग समाजाची विधवा महिलेला गावातील ग्रामपंचायतीसमोर एकटीला गाठून काही कारण नसताना जवळा गावातीलच समाजकंटकांनी नाव गौतम सोमनाथ खुपटे व साहिल गडकर यांनी सदर महिलेला संपूर्ण गावामध्ये ओढत नेत ग्रामपंचायत कार्यालयासमोर तिच्या कानाखाली मारली व त्या महिलेला गावातील वेशीपर्यंत ओढत आणले असता सदर महिलेचे सासरे मध्ये आले असता आनंदाभाऊ साळवे यांना सुद्धा लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही सर्व घटना सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद आहे. ही सर्व घटना घडल्यानंतर सदर महिला लता अनिल साळवे व त्यांचे सासरे पारनेर पोलीस स्टेशनला गेले असता सदर आरोपी गौतम सोमनाथ खुपटे व साहिल गडकर यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. परंतु अद्याप हे दोघेही आरोपी गावामध्ये दहशत माजवत फिरत आहेत. ही घटना घडल्यानंतर लहुजी शक्ती सेनेचे माननीय जिल्हा महासचिव किरण भाऊ उमाप यांना सदर घटना समजल्यानंतर त्यांनी अति तातडीने सदर कुटुंबाची भेट घेऊन त्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे म्हणून पारनेर या ठिकाणी पाच जून दोन हजार पंचवीस रोजी पारनेर पोलीस स्टेशनला पीडितेला सोबत घेऊन जाऊन अति तातडीने पारनेरचे पोलीस निरीक्षक बारवकर साहेब यांच्याशी चर्चा करून सदर आरोपींवर कठोरात कठोर कारवाई लवकरात लवकर करावी असे निवेदन देऊन कुटुंबाला आधार दिला आहे. आणि जर कारवाई झाली नाही तर दोन दिवसामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी सदर कुटुंबाला घेऊन तसेच लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी घेऊन जोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन करण्याचा प्रशासनाला इशारा दिलेला आहे.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी लहुजी शक्ती सेनेचे एक कार्यकर्ता. आज पारनेर तालुक्यामध्ये जवळा गावामध्ये सदर महिला लताबाई साळवेवरती जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे तो मातंग समाजामधील असून सदर व्यक्ती जो काही आहे तो वारंवार या कुटुंबाला जाणून बुजून त्रास देतो आणि सदर महिलेच्या घरामध्ये घुसून तिच्यावरती तिला जेणेकरून त्रास होईल असं वर्तवणूक करतो. आणि आज दोन वर्षापासून हे कुटुंब या त्रासाला कंटाळून परवा दिवशी या कुटुंबातील सदर महिलेला लताबाई साळवे यांना जाणून बुजून मारहाण करून ग्रामपंचायत समोर समोर जाणून बुजून मारहाण करून अन्याय व अत्याचाराचा प्रयत्न केल्याबद्दल हे कुटुंब आज लहुजी शक्ती सेनेकडे आल्यामुळं आज मी सकाळी ज्या कुटुंबाला घरी येऊन भेट दिली, तर आता जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही, पोलीस प्रशासन पाठीशी घालून जोपर्यंत सदर व्यक्तीवरती कठोरात कठोर कारवाई होणार नाही तोपर्यंत लहुजी शक्ती सेना थांबणार नाही. आज या ताईंना शब्द देतो, बाबांनाही शब्द देतो, या बाबांनाही मारहाण झालेली आहे, परंतु जोपर्यंत या जो काही आरोपी आहे त्याला जोपर्यंत पोलीस प्रशासन आतमध्ये टाकणार नाही तोपर्यंत आम्ही शांत थांबणार नाही. या कुटुंबाला मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय लहुजी.
माझ्यावर अत्याचार अन्याय झाल्यामुळं लहुजी संकट संघटनेचे
कार्यक्रम
कार्यकर्ते
कार्यकर्ते इथं आलेले आहे. मला न्याय मिळवून द्यावा हीच माझी अपेक्षा आहे.
त्या सोन्याला तिला मारहाण केलं म्हणून ती पळत आली म्हणून मला मी त्याच्याकडे गेलो तर त्याने मारहाण केली मला.
मारहाण
न्याय मिळवून द्या.
तिच्यावर अन्याय.
मला हा न्याय मिळवून द्यावा लहुजी शक्ती सेने.
शक्ती सेने. सेने.